हो, आज अ, पोलीस बंदोबस्त लागलेला होता या जमिनीवर. नेमकं काय कारण होतं आणि तुम्ही सगळे प्लॉट धारक, काय तुमची मागणी आहे पोलीस प्रशासनाला तुमची?
आमची मागणी अशीच आहे, फक्त पोलीस आयुक्त साहेबांना एवढी मागणी आहे आमची का साहेबांनी आमच्यावर न्याय द्यावा, आमच्यावर अन्याय नाही होऊ द्यावा. यांची जमीन दोन हजार नऊची आमची मोजणी आहे, आमच्या खरेदी खाता आहे, चोवीस गुंठ्याच्या आमच्या पूर्ण रजिस्ट्री आहे, लिगल रजिस्ट्री आहे आमच्या. आम्ही काही असे काही डिस्प्यूट डिस्प्यूट लोक नाही आम्ही का बाबा कुठे बी ताबे करणार आणि कुठे बी प्लॉट विकणार, आमचा काही तसा काही प्रकार नाही आहे. आम्ही रीतसीर आम्ही जमीन घेतली, मोजण्या केल्या, त्याच्यानंतर प्लॉट पाडले, प्लॉट विकले लोकाला, लोक प्लॉट धारकाचे लोकांचे कामं चालू आहे. हां, त्याच्यानंतर त्यांची दोन हजार पंचवीसला ज्यांनी जेव्हा मोजणी केली, त्यांची जेव्हा मोजणीमध्ये जागा निघली, त्यांची जेव्हा मोजणीमध्ये जागा निघली ना, तर त्यांनी मग त्यावेळेस त्यांनी ताबा करायला पाहिजे होता.
तो बंद करा.
त्यांनी सरकारी मोजणी केली दोन हजार पंचवीसला, तर त्यांनी सर दोन हजार पंचवीस सरकारी मोजणीनुसार त्यांनी ताबा करायला पाहिजे होता आणि त्याच्यानंतर त्यांनी तार फेन्सिंग करायचं असतं. मग ही जागा आम्ही घेतली नसती ना, आम्ही शेट्टी साहेबाकडून जागा घेतली तर आम्ही त्यावेळेस जागा घेतली नसती.
बरे, जे तुम्ही अ, तुम्ही जे खरी केलेलं आहे कोणत्या तारखेला कोणत्या वर्षाला केलेलं आहे?
आम्ही दोन हजार चोवीसच्या दरम्यान आम्ही करेल.
अच्छा.
हा
अरे, तुमच्या विरोधातली पार्टी आता त्यांनी तार कंपाऊंड मारण्यास सुरुवात केलेली आहे, तर त्यांचं काय म्हणणं आहे?
हा, त्यांचं म्हणणं आहे का आमची एक्क्याऐंशी आर जागा आहे आणि आमची जागा तुमच्या त्या बाउंड्रीपर्यंत घुसून राहिली सत्तर फूट.
अच्छा. हम्म.
सत्तर फूट म्हणल्यावर आता तुम्ही सांगा, आता सत्तर बाय आता तीनशे, जवळपास सोळा हजार स्क्वेअर फूट जागा जाऊ राहिली आमची.
अच्छा.
सोळा हजार स्क्वेअर फूट जागा गेल्यावर हे प्लॉट धारक कुठं जातील? माझा वैयक्तिक माझा प्लॉट आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे आता, मग मी काय करू आता तो प्लॉट विकून?
तुमचं तुमचं म्हणणं असं आहे सर का त्या काळी त्यांनी तार फेन्सिंग करावं, कंपाऊंड करायचं असतं आणि त्यांचा बोर्ड पण लावायला पाहिजे, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, करायला पाहिजे त्या त्या काळ त्या लावायला पाहिजे होता मग. हा
आपल्याकडे लिंक डॉक्युमेंट वगैरे सर्व आहे त्याचं.
त्यांची ऑलरेडी एक तार फेन्सिंगची बाउंड्री आहे इथं.
हा, इकडं पहा एक मिनिट,
इकडे पहा ना, इकडे पहा. तुम्ही
इथं जे आहे ना ऑलरेडी एक तार फेन्सिंगची त्यांची बाउंड्री आहे, जवळपास सतरा वर्ष जुनी आहे.
असं व्हा, अरे असं व्हा, एक सेकंड असं व्हा भाऊ, एक मिनिट असं व्हा. हे पहा सर, हे पहा ही हा.
यांचा म्हणणं ना.
सतरा वर्ष जुनी तार फेन्सिंग त्यांची इथंच आहे मागं.
हा.
आणि हा बोर्ड लागलेला आहे तीन वर्षापासून.
अच्छा, अयोध्यानगर.
त्यांना हा तावा दिसला नाही का?
हा
त्या अयोध्यानगरचं बोर्ड कोणी लावलं?
हे आम्ही लावलं.
हा प्लॉट आम्ही आम्ही हा
हे प्लॉट लेआउट केलता त्यांनी.
भूखंड धारकांनी लावलं.
हा भूखंडधारकांनी प्लॉट, हा ज्यांच्या नावावर सातबारा आहे.
हा, ज्यांच्या नावावर सातबारा आहे त्यांनी लावला.
तर किती प्लॉट आहे सगळे?
पंचवीस
हा पंचवीस प्लॉट.
पंचवीस प्लॉट.
तर
सातबाऱ्यावर नावं पण आहेत मूळ मालकांची.
हा
अच्छा अच्छा.
हा,
किती स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे पूर्ण?
वीस बाय
हा
काही सहाशे, काही आठशे आणि दोन प्लॉट मोठे.
तीसचे आणि आठशे स्क्वेअर फूटचे
अरे नेमका वाद कशावरून चालू आहे आता?
हा
वाद त्यांचं म्हणणं
त्यांनी
वाद तर
आहे की त्यांची जमीन इकडे घुसती आहे सत्तर फूट, जे की आमचे पूर्ण प्लॉट त्याच्यात खतम होऊन चालले.
अच्छा, म्हणजे किती प्लॉट जात आहे ते जागा किती जात?
सर्वच जात आहे, पंचवीस प्लॉट पूर्णच जात.
पंचवीस पंचवीस.
सोळा हजार आठशे स्क्वेअर फूट,
जागा जाते.
मग आता मग आता त्यांचं हस्तक्षेप म्हणजे पोलीस आणि जे
सत्तर बाय दोनशे ऐंशी.
भूमी अभिलेख.
जिल्हाधिकारी कार्य भूमी अभिलेख ते त्यांना सांगितलं की त्यांनी?
हा हा नाही नाही त्यांच्याकडे लिगली कोर्टाची नोटीस आपल्याला दिलेली नाही, मोजणी करताना काहीच नोटीस नाही आहे, काहीच नाही, कोणत्याच
ते
आता तुम्ही बरं,
गोष्टी नाही आहेत. फक्त डायरेक्ट पोलीस बंदोबस्त इथं लावला, दबाव आणण्याचा प्रयत्न करताय.
आता सर्वात शेवटी एक प्रश्न आहे, पोलीस आयुक्त साहेबांशी आणि जिल्हाधिकारी साहेबांशी आपण काय निवेदन कराल न्यायाची अपेक्षा?
फक्त जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस कमिशनर साहेबांनी आम्हाला फक्त पेपराची शहानिशा करावं, जागेवर यावं, जागेवर स्पॉटवर शहानिशा करावं, त्यांचे पेपर चेक करावं, आमचे पेपर चेक करावं, त्यांचं मोजणी नकाशा चेक करावं, आमचा मोजणी नकाशा चेक करावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
दोन हजार नऊ पासून आमचा मोजणी नकाशा आहे, दोन हजार दहाचा आहे.
हा हा आणि जवळपास पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून आम्ही ज्या लोकांकडून घेतल्या त्या लोकांचे पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून पोझिशन आहे जागेवर. त्यांचं जेव्हा एक्क्याऐंशी आर जागा त्यांची होती तर त्यांनी तेव्हापासूनच त्यांनी तार फेन्सिंग करायला पाहिजे ना.
आता पोलीस बंदोबस्त कोणी मागितलेले आहे का?
म्हणजे पोलीस बंदोबस्त ते मिलिंद पाटील म्हणून त्यांनी मागितलं.
मिलिंद पाटील ते हे बाजूच्या जागेवर आहेत, ते नाव आपलं.
हा जा त्या बाजू बाजू जागेवर.
अच्छा, सर्वात शेवटी आपण आज जे आपण पत्रकार परिषद इथं पत्रकारांना बोलवलंय, काय निवेदन कराल सर शेवटी?
आमची जागा आमच्या हक्काची जागा आहे, आम्ही पैसे दिलेले, सगळे सरकारी मोजणी केलेली, आमची जागा आम्हाला पाहिजे. त्यांची जागा जर होती तर मग दोन हजार पंचवीसला ते म्हणतात आम्ही मोजणी केली, मग ती जागा त्यावेळेस त्यांनी ताब्यात काऊन नाही घेतली आमची?
हा बरं, आता तुम्हाला एक प्रश्न असा आहे, सातबाऱ्यावर कोणाचं नाव आहे
हां, माझं आमचं चौघाच नाव आम्ही खरेदी खत केलेलं, चौघाच नाव आहे सातबाऱ्यावर.
आणि ते कशा आधारे इथं तार कंपाऊंड मारता मग?
मग तेच आम्ही त्यांना प्रश्न विचारलेला, आम्ही
याच्यावरूनच चालू आहे.
ते डॉक्युमेंट दाखवत नाहीत, फक्त नकाशा दाखवत.
त्यांना त्यांना म्हणलं तुम्ही नक्षा दाखवा.
आमच्याकडं आमच्याकडं लिगली चोवीस गुंठ्याची रजिस्ट्री आहे.
कोर्टाची काय नोटीस वगैरे आली का
नाही
काही नाही, काही
तुम्हाला?
आम्हाला काही कोर्टाची
विरोधक कोण आहे तुमचा विरोधक जे ताबा मारतोय?
मिलिंद पाटील.
हे तीनशे मिलिंद पाटील तीनशे ब्याऐंशीचे गट नंबरवर तर मालक
गट नंबर तीनशे ब्याऐंशी वाला त्यांचं, हा
आणि आपला किती आहे गट नंबर?
तीनशे ब्याऐंशी मधलाच भाग आहे,
आपला बी तीनशे ब्याऐंशीच आहे.
तीनशे
त्याच्यातला भाग आहे.
हा
त्याचे जे भाग आहे.
हा, आमचं जाहीर प्रकटन आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हा हे हे गट ह्या गटाचे दोन भाग
आता सध्याला कुठे आहे ते मिलिंद पाटील?
ते काही जास्त स्पॉटवर येत नाही, त्याची माणसं कामं येतात.
अच्छा सर, आपलं नाव सांगा आणि या इथला ॲड्रेस सांगा.
गट नंबर ते सांगा आणि तुमचं नाव सांगा.
आहे. हे गट नंबर आहे तीनशे ब्याऐंशी. इकडं जवळपास पंचवीस प्लॉट आहे.
आणि त्याच्यानंतर माझं नाव चंदन पडेवाल आहे, माझा वैयक्तिक प्लॉट आहे. हे माझे मित्र आहे, हा यांची जमीन आहे.
माझ्या नावावर आमच्या चौघाच्या नावावर सातबारा.
हा यांची जमीन असल्यामुळे मी यांच्याकडून प्लॉट घेतला.
बाकी या सर्व लोकांनी प्लॉट घेतलेला
आणि हे सर्व प्लॉट धारक आहे, बाकी काही लेडीज आहे.
बरं, तुम्ही थांबा, आता यांचं एकच मिनिटात घ्यायचं.
हा.
हा बोला सर जी, अ, तुमच्या गटामध्ये आता वाद चालू आहे.
हा.
हा, तुम्ही प्लाटा विकलेले आणि आता कशावरून
हा, बरोबर आहे.
तुम्ही केव्हा जमीन घेतली?
वाद होत आहे?
आम्ही दोन हजार पंचवीसला जमीन घेतलेली, रजिस्ट्री वगैरे सगळं आहे, सातबारा फेर झालेला आहे. मूळ मालकाचे आम्ही चेकद्वारे सगळे पेमेंट दिलेलं आहे. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसला शेजाऱ्यांनी काहीतरी मोजली म्हणते, पण आम्हाला काही नोटीस दिली नाही ना काही नाही. डायरेक्ट येऊन आ- पोलीस बळाचा वापर केला. आम्ही पोलीस बळाला विचारलं, बा तुम्ही कोणत्या आधारे आमच्याकडे आले, कोर्टाचा ऑर्डर असलं तर सांगा. नाही म्हणे आमच्याकडे नकाशा आहे. म्हणजे नकाशा काय करता मला, नकाशाला आमच्याकडे नकाशा आहे. तुमचा दोन हजार पंचवीसचा आहे, आमचा दोन हजार नऊचा आहे, दहाचा आहे, मग त्याचं आमचं काय व्हॅल्यू?
कुठे आहे ते नकाशा दाखवा.
त्यांचा पण खुलासा घेणार आहे.
हा. हा.
ना- असं धरा इकडे दाखवा.
याच्यामध्ये आपला प्लॉट कुठे आहे दाखवा.
जमीन कुठे आहे तुमची?
हे इकडे जमीन आली.
हे अर्जदार लिहिले, तू मोजणी करून घेतलेला आहे.
हा, हे मोजणी पहिल्या दोन हजार दहाला पहिल्या मालकाने ज्याच्याकडून आम्ही जमीन घेतली त्यांना ती मोजणी केली.
कधी मोजणी झालेली? तुम्ही कोणाकडून घेतली जागा?
आम्ही शेतीकडून घेतलेली.
चलो शाखा भाग.
हे सरकारी मोजणी नकाशा आहे.
साहब वो दो हजार चौबीस में लिए हुए थे.
हा.
हो, दोन हजार चोवीस.
तर तुम्ही आता आवाहन करा पोलीस बंद करेल. रोल.
एम I D C police स्टेशनला आम्ही अर्ज केलेला आहे किंवा आम्हाला विनाकारण का त्रास देऊ राहिले तुम्ही म्हणून पोलीस बळाचा वापर करून आमच्या सगळ्यावर अन्याय करू राहिले, तर आम्हाला संरक्षण देण्यात यावं.
पोलीस कमिशनर साहेबांना बी
ताजुद्दीन, सातबाऱ्यावर माझं नाव आहे.
शे किनोस
ताजुद्दीन.
कमिशनर साहेबाकडे बी जाणार आहे आम्ही. बोला ना तुम्ही एक मिनिट.
आम्ही कमिशनर
हा हा, बोला तुम्ही कमिशनर साहेबाकडे आम्ही.
निवेदन देण्यासाठी.
हा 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 हा.
निवेदन देण्यासाठी आम्ही
येणार आहोत.
माझे पार्टनर श्री शरद नवगे हे कमिशनर ऑफिसकडे पेपर घेऊन दाखवायला गेलेले, सी ए सी बी ऑफिसला दाखवले. आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
कागद घ्या ना हातात. नाही झाला.
त्यांचा राजकारणाचा प्रेशर वापरून ते सगळं काम करत आहे.
काही करत नाही तुम्ही, मे- तुम्हीच मेन आहे. ते झोपडं कोणाचं आहे? मंदिर आहे तिथं? बहुतेक मंदिर आहे.
मंदिर नाही, ते बैठक आहे.
कोणाची?
ते शेतकऱ्याची.
ते दुसरे आहे का? ते आपले नाही का?
मंदिरासारखं केलं माझा ते बसायची जागा आहे.
आपले नाही ना वाद.
तुम्ही पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी साहेब यांची भे- भेट घेणार आहे?
हा, घेणार आहे आम्ही, घेणार आहे आम्ही. नाही, घेणार आहे आम्ही, सगळे लोक बी आम्ही जाणार आहे.
घेणार आहे, घेणार आहे.
आम्ही कमिशनर साहेबाकडे सगळे लोक जाणार आहे, लेडीज आमचे प्लॉट धारक, आम्ही सगळे लोक आम्ही जाणार आहे.
मागण्यासाठी आपण
न्याय मागण्यासाठी प- कमिशनर साहेबाला आम्ही निवेदन देणार आहे आणि रीतसीर आमच्यावर तुम्ही न्याय द्या, आमची ही विनंती राहील कमिशनर साहेबाला.
आमचे काही प्लॉट धारक तर आत्महत्या सुद्धा करायला तयार आहे.
हा.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
नाही, गट नंबर तीनशे ब्याऐंशी.
घेऊन टाकू. असं सगळ्या भैया असं उभं राहा तुमचं.